हाय हॅलो नमस्कार, मी काजल स्वागत करते अजून एका आपल्या न्यू व्लॉगमध्ये. नवीन दिवसाची नवीन छानशी सुरुवात झालेली आहे. सगळ्यात पहिलं तर तुम्ही सर्वजण कसे आहात? मस्त मजेतच असाल, कारण आता आपल्याला रोज नाही भेटता येते. आता काय होते ना, जास्त कामं प कामं तर आहेतच, पण रुद्राचं पण थोडी तब्येत पण ठीक नव्हती आणि त्यात त्याची कॉम्पिटिशन होते आणि मग त्याचं जर मला करून घ्यायचं असेल तर माझं व्हिडिओकडे पूर्णपणे दुर्लक्ष होतं आहे. साधा व्हिडिओ म्हणजे शूटसुद्धा माझं करणं होत नाही आहे, त्याच्यामुळे मग मला असा व्हिडिओ टाकायला लेट होतो आहे. तर कालच्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं, मी प्रॅक्टिस जशी घेते ना रुद्राची, ते मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं की कशा प्रकारे मी रुद्रकडून एखादी गोष्ट पाठ करून घेते आणि त्याचंच आता सगळं पाठांतर वगैरे झालं होतं. पण आता मेन प्रोसेस होती ती म्हणजे त्याला काहीतरी क्राफ्टिंगचं बनवून देणं. आता आम्ही त्याच्यासाठी हँडवॉश घेतला होता. ह्याच्यावरून सुद्धा आमचे वाद झाले होते, कारण मी ठरवत होते, माझं म्हणणं होतं की क्लॉक घेऊया आणि क्लॉकवरती एखादी पोयम तयार करून देऊया, जसं की टिकटॉक टिकटॉक असं, म्हणजे छान पोयम मी लिहिली होती. आणि लिहायचं म्हणजे खूप अवघड असतं, कारण की एखादा ऑब्जेक्ट असेल त्याच्यावरती तुम्ही लिहिता त्यावेळेस तुम्हाला सुचत नाही नेमकं काय लाईन घ्यावी, कशी घ्यावी, त्यावेळेस खूप म्हणजे टेन्शन येतं. आणि मी जवळजवळ तीन ते चार तास वेळ घालवून मी ना क्लॉकवरती एक पोयम तयार केली होती. पण ते संध्याकाळी आले आणि म्हटले क्लॉकचं नको घ्यायला, हँडवॉश घे. मग त्यांना म्हटलं ठीक आहे, हँडवॉशवरती लिहून द्या. मग त्यांनी पण त्यांचा वेळ घालवून हँडवॉशवरती लिहिलं. मग आता प्रश्न हा होता की मी क्लॉकवरती केलेलं तर क्लॉकचं करायचं की नेमकं हँडवॉशचं करायचं, हा प्रश्न होता. आणि दोघांच्या ह्याच्यामध्ये बराच वादावाद झाली आणि शेवटी मग ठरलं की ठीक आहे, ह्यावेळेस पहिल्यांदा तुम्ही सहभाग घेतला म्हटलं काहीतरी बनवण्यामध्ये. प्रत्येक वेळी मी एकटीच सगळं करत असते, क्राफ्टिंगचं वगैरे थोडंफार करू लागतात, पण त्याला लिहिणं वगैरे, त्याच्याकडून पाठ करून घेणं, त्याला त्या गोष्टीसाठी प्रिपेअर करणं, ह्या सगळ्या गोष्टी मी करत असते. पण ह्यावेळेस त्यांनी लिहिलं होतं, पण म्हटलं ठीक आहे, तुम्ही ह्यावेळेस लिहिलं आहे तर बघूयात तरी नेमकं काय होतं आहे ते. म्हणून मग आम्ही हँडवॉश तयार केला आणि रुद्रलासुद्धा तयार केलेलं होतं. आता फक्त क्राफ्टिंगचं हँडवॉश बनवायचं होतं, म्हणजे पेपरवरती एक हँडवॉशची बॉटल बनवून द्यायची होती. त्यामुळं मग मी आता इथं प्रोसेस सुरू केली होती. आणि आजचा व्हिडिओ मी थोडासा फास्ट फॉरवर्डमध्ये तुमच्यासोबत शेअर करते, कारण जर स्लो केला ना म्हणजे काय होतं, व्हिडिओ एडिट करताना थोडासाच पार्ट घ्यावा लागतो, बाकीचा व्हिडिओ कट करून टाकावा लागतो. त्याच्यामुळे मग सगळं काही तुमच्यासोबत शेअर करता येत नाही. त्याच्यामुळे म्हटलं थोडंसं फास्ट दाखवूयात, पण माझ्यासारख्या ज्या मदर आहेत ना त्यांना थोडंसं आयडिया येईल की काय करावं, ह्यासाठी मी हे तुमच्यासोबत शेअर करते. कारण आजकाल ना सर्व स्कूलमध्ये अशा कॉम्पिटिशन असतातच आणि मग त्याच्यासाठी थोडीशी आयडिया येईल. तर सगळ्यात आधी मी इथं पेपर बघा, व्हाईट कलरचा क्राफ्ट क्राफ्टचा पेपर घेतला आहे, जो कोणत्याही दुकानात तुम्हाला स्टेशनरीमध्ये वगैरे सहज मिळून जातो. तो पेपर पहिल्यांदा मी कट केला, पण मला असं वाटलं की बॉटल थोडीशी चुकली, त्याची जी वरची टोपणाची हाईट आहे ना ती कमी झाली असं मला वाटलं, म्हणून पुन्हा दुसरा पेपर कट केला. पुन्हा म्हटले येतंय का बघूया.
शेवटी दोन पेपर माझे कट करून झाले होते आणि दोन्हीही मला अजिबात म्हणजे त्याचा शेप चांगला वाटत नव्हता. म्हणजे बघू शकता एका गोष्टीसाठी किती मेहनत आहे. जवळजवळ अर्धा तास माझा त्याच्यामध्ये गेला. नंतर आता कार्डबोर्डचा पेपर, कार्डबोर्ड पण नव्हतं, सगळे भंगारवाल्याला दिल्यामुळे तुटके फुटके होते ते भंगारवाल्याला देऊन टाकले होते आणि चांगलं असं नव्हतेच, कारण आता काही मागवलेलं नाही असं पार्सल, त्याच्यामुळे आलेलं नव्हतं. मग शेवटी मला चार वर्षापूर्वी जो मी कप घेतले होते ना त्याचा बॉक्स घ्यावा लागला इथं आणि त्या कप कपच्या बॉक्सवरती मी इथं ठेवलं, जी बॉटल बनवून घेतली होती ना ती, आणि व्यवस्थित ड्रॉ करून आता मी कट करणार आहे. आणि ह्यासाठीच मी कटर आणला आहे, कारण कैचीनं कट करायचं म्हणलं की बराच वेळ जातो आणि त्यात हात खूप दुखतो, कारण जाड पेपर असेल ना तर खूप हात दुखतो. पण इथं कटरच्या साहाय्याने मी अगदी इझिली ती कट करते, खूप सावकाश कट होत होतं. तर मला वाटतं प्रत्येकाच्या घरी एक असा कटर असायलाच हवा. फक्त वीस रुपयांचा हा कटर होता.
Good morning everyone. My name is Rudra. I study junior K G and today I going to talk about hand wash. This protect you from germs and keep your body and keep your body hygiene. And use this before and after eating, eating, and and, and I use this you use this after using bathroom. Use this after playing outside. Wash your hands properly every day. Thank you.
Rudra आता रेडी झाला, चाललाय कॉम्पिटिशनसाठी. ऑल the best बेटा, ऑल the best.
I that's
आणि तर पण त्याच्या डोळ्यातलं जे तेज असतं ना ते निघून गेले रोज जास्त, ते आज एकदम हिरमाजल्यासारखं आहे. पण तरी कालच्यापेक्षा बरं आहे, कारण काल जास्त खोकला होता, आज खोकला नाही आहे. रात्री बराच वेळ जागून मी त्याला थोडंसं म्हणजे एक एक तासाचा अलार्म लावला होता, त्याची थोडीशी अशी विक्सनं मालिश केली थोड्या थोड्या टायमिंगला उठून, त्याच्यामुळे मग त्याला आज थोडं बरं वाटतंय.
Mama,
औ
water ball वाला लेकर तो ना वो सबको बारिश से बचाता है, वो लोगी मुझे।
हा लुंगी ना. आणि तर त्याच्यामुळं आता थोडा बरा आहे. पण रात्री थोडं जा काल थोडं जास्त होतंच, टीचर सांगत होत्या. काल नव्हतंच लावायचं त्याला स्कूलमध्ये, पण त्याला ऐकायचं नसतं, त्याला जायचंच असतं. त्याला म्हणत होती नको जाऊ काल, तरी जायचं होतं.
अरे अरे मम्मा, अरे मम्मा,
डॉक्टरांच्या औषधाचा ना काही एक फरक पडत नाही, म्हणून मग मी थांब ना एक मिनटं, म्हणून मग मी हे आणलं होतं आयुष असतं, ह्यांना उलट जास्त फरक पडला, कारण काल दुपारपासून मी दिलंय तर आज त्याला बऱ्यापैकी आराम आहे.
मम्मा, अरे अरे मुझे बड़ा होकर इतना पुलिस नहीं बनना।
औ हां हाँ, उसको स्कूल जाके पुलिस डॉक्टर बनना है ना, इसलिए वो स्कूल जाता है ना.
अरे डॉक्टर ने अरे डॉक्टर ने पुलिस बनना है बस।
चलो काकी जाएगी बेटा. पुलिस बनना है? पर पहले तो तू बोल रहा था डॉक्टर बनना है, अब क्या हुआ है?
हाँ
डॉक्टर खत्म, पुलिस आ गया.
हाँ हाँ, मैं पुलिस बनूंगा।
<laughs> त्याचं मी मिनटा मिनटाला बदलते नेमकं काय बनायचं आहे ते. चल आपल्याला जायला पाहिजे.
तर हँडवॉशच्या बॉटलविषयीच थोडं सांगायचं राहिलं तर बॉटलचा शेप दिला आहे आणि ग्रीन कलर केला, हँडवॉश ग्रीन कलरचा, आणि टोपणाला पण ग्रीन कलर दिला आहे. जे वॉटर कलर असतात ना आपल्याकडे तेच वॉटर कलर मी त्याच्यावरती दिलेला होता. आणि त्याच्यानंतर मग मला जे वाटतंय ते थोडंसं लिहिलं आहे त्याच्यावरती, बाकी काही केलेलं नाही आहे. फक्त म महत्त्वाचा इम्पॉर्टंट आहे तो म्हणजे तुमचा बॉटलचा शेप येणं बरोबर होतं आणि ते मी कालच केलं होतं. आज रात्री फक्त मी कलर करून ठेवला आणि आता तो स्कूलमध्ये गेला. आता तो यायच्या आधी म्हटले ह्या ब्लाऊजला हुक लावून ठेवते दोन, आणि म्हणजे मग देता येतील त्यांना ते ब्लाऊज नेऊन. जाता जाता म्हटलं रुद्राला घ्यायला गेलं की जाता जाता देऊन द्यायचे. पण म्हणतात ना एकदा तुम्हाला एखादा गोष्टीचा नाद लागला की लागला ते. आणि कालपासून ते एफ एमवरची कहाणी ऐकते, एक लडकी को देखा तो, ती कहाणी ऐकते आणि एकदा नाद लागला ना एखाद्याचा तर संपल्याशिवाय आपल्याला चेन पडत नाही. कालपासून मी ऐकते ते एफ एमवरती, एफ एम रेडिओ ॲप आहे त्याच्यावरती, आणि तो संपतच नाही आहे. त्याच्याकडे काय बघायची गरज नाही, कारण ते फक्त स्टोरीसारखं असं सांगतात, ते ऐकायचं असतं, पण छान वाटत होतं ऐकायला पण. मग एकदा नाद लागला की आपला काय सुटत नाही. काल पण बघितलं आणि कालचा दिवस मी त्याच्यात घालवला, आता आजचा पण त्याच्यातच जातोय. खाली ब्लाऊजकडे अर्धच कमीच लक्ष आहे, वरतीच माझं जास्त लक्ष आहे टी व्हीकडे नेमकं काय चाललंय. आणि मेन म्हणजे घरातलं सगळं आवरलेलं होतं, आता एवढंच करायचं आणि मग रुद्राला घ्यायला स्कूलमध्ये जायचं असं माझं ठरलेलं होतं. आणि त्यात अजून असं वाटत होतं की रुद्र नीट बोलेल का नाही स्कूलमध्ये. तसं तो घरी परफेक्ट बोलत होता, पण स्कूलमध्ये कसं टीचर लोकांना ना नेमकं काय बोलतोय ते समजत नाही. लहान आहे तो, त्याची काय अजून एवढी म्हणजे स्पष्ट असं बोलत नाही तो, त्याच्यामुळे काय होतं त्यांना नेमकं काय उच्चार करतो ना ते समजायला थोडा उ-, उशीर लागतो. तसं आम्ही लिहून देत असतो दुसऱ्याच पेजवरती, पण आज माझ्याकडून लिहून द्यायचं विसरले होते आणि त्याचं एक टेन्शन माझ्या डोक्यामध्ये सकाळपासून म्हणजे तो गेल्यापासून आहे की तो कागदच द्यायचा विसरले. लिहून सगळं ठेवलं आहे, फक्त तो पेपर द्यायचा विसरले आणि आता मागणं पण मी जाऊ शकत नाही. रुद्र आधी गेलेला होता काकीसोबत, त्याच्यामुळे आता जर मी गेली तर म्हणजे ते डबल होईल म्हणून म्हटलं राहू द्या, आता जे असेल ना ते असेल. आणि संध्याकाळी बघा तो खेळायला गेला, चार वाजले की वाटच बघत बसतो की कधी एकदाचे चार वाजता आहेत आणि कधी एकदा मी खेळायला जातोय. आज तर एकटाच गेला आणि सांगत होता की मला कोणाला तरी सांग ना खेळायला घ्यायला, असं बोलत होता. कारण त्याची मानसी आज आली नव्हती, मानसी झोपली होती आणि तो वाट बघत होता की मानसी कधी एकदाची उठते, म्हणून तिच्या घराकडे चाललाय बघायला की मानसी उठली का नाही. ह्याच्यापेक्षा मोठी मुलं आहेत ना ती त्याला घेत नाहीत, मानसीच आहे की त्याच्याबरोबरची आहे, नाहीतर बाकी सगळे थोडेसे मोठे आहेत, त्याच्यामुळे सगळे म्हणतात की तो लहान आहे आम्ही नाही घेत वगैरे. तर आता त्यानंतर सहा वाजले होते, रुद्र गेला होता आणि ह्यांचं म्हणणं होतं चहा करून दे, आणि त्यांनी आता ना वडापाव वगैरे आणले होते, आम्ही तिघांनी पण खाल्लेला, त्याच्यामुळे भूक तर काय नव्हती पण चहा प्यायची त्यांची इच्छा होती. तर म्हटलं ठीक आहे चला चहा ठेवते. आणि आमच्याकडं पूर्ण वातावरण असं अंधुकल्यासारखं आहे ना, त्याच्यामुळे घरात लाईट लावूनच राहावं लागतंय. मग इथं साईडला मी पहिल्यांदा चहा ठेवून घेतला आणि त्याच्यानंतर म्हटलं खिडकीवरचं जरा सामान आहे ना ते व्यवस्थित ठेवते. आणि ह्यांनी मगाशी येताना बिस्किट वगैरे आणली होती रुद्रासाठी, तर ती पण ठेवली व्यवस्थित.
रुद्रासाठी तर मी वेगळं थोडंसं दूध काढून ठेवते साईडला आणि मग राहिलेल्या दुधाचा मी चहा करते, म्हणजे त्याला पण चहा दूध पिता येईल. आता दोन दिवस झालं त्याला दूधच दिलं नाही. ज्यावेळेस खोकला येतो ना त्यावेळेस डॉक्टर सांगतात की दूध देऊ नका, दुधाने काय होतं खुल उलटी जरी आली ना, म्हणजे खोकला ज्यावेळेस येतो त्यावेळेस उलटीही येतीच, म्हणजे आतमधून जरी उलटी येत नसली तरी खोकल्यामुळं काय होतं उबळ येते आणि जर दुधा दुधामुळे थोडंसं दुधाचा वास वेगळा असतो ना त्याच्यामुळे उलटी जास्त यायची शक्यता असते. तर पटकन आता सगळी भांडी वगैरे लावते. पण माझ्याकडे ना छोटे छोटे जे चमचे गाळणी वगैरे आहेत ना हे सगळं अडकवायला असं हँगर टाईपच नाही आहे, मांडणीला आहे पण ते खूप खाली जात आहे, त्याच्यामुळे तिथं खाली जर अडकवलं की खालच्या ह्याच्यातलं कुकर वगैरे घ्यायला गेलं की वरचे चमचे खाली येऊन पडतायत, त्याच्यामुळे तिथं ना अडकवू शकत. मग आता म्हटलं काय करावं म्हणून इथं म्हटलं काहीतरी आपण डी आय वाय करूया. त्याच्यासाठी मी माझे जे आधीचे छोटे जे काटं चम्मच होते बघा, ल खूप दिवसापूर्वी घेतलेत, आता वापरत वगैरे नाही ना, एकदम खराब पण झालेत, न वापरून खराब झालेत कारण वापरलेच नाही. आपण कधीतरी नूडल्स वगैरे करतो तेव्हा वापरतो आणि मी नवीन घेतले होते काटे चम्मच, त्याच्यामुळे काटे चम्मच आधीचे जे होते ते तसेच होते. तर म्हटलं त्याचं डी आय वाय काय होतंय का बघूया चहा उकळेपर्यंत, त्याच्यामुळे तर त्याला थोडंसं वाकवून घेत होते व्यवस्थित, म्हणजे म्हटलं त्याला थोडासा असा हँगर टाईप आपण आकार देऊया आणि काय होतंय का बघूया. झालं तर झालं सक्सेस, नाही झालं तरी पण काही प्रॉब्लेम नाही, कारण वेळ असाच वेस्ट जात होता चहा उकळेपर्यंत, तर मी करून घेतलं. म्हटलं जे असेल ते असेल, बघूयात आता त्याचा फायनल रिझल्ट काय होतंय नेमका. त्यानंतर मी जसं सांगितलं की कार्डबोर्डसाठी कपचा बॉक्स घेतला होता, त्यामुळे कप आता साईडलाच राहिले, तर ते कप असं एका पार्सलच्या बॉक्समध्ये व्यवस्थित भरून ठेवले, दोन्ही वरून आणि खालून कागद टाकला आणि वरती मध्ये कप ठेवले. खूप छान कप आहेत आणि त्याची प्रिंट आहे ना ते वरचं जे डेकोरेट केलेलं असतं ते पण खूप छान आहे, त्याच्यामुळे मी त्याला यूज नाही करत, फक्त कोणी पाहुणे आले की ते यूज करते छोटे कप. त्याच्यामध्ये आपल्या घरी खायचं म्हटलं की ते चहा वगैरे खारीच बुडत नाही किंवा बिस्किट बुडत नाही, त्याच्यामुळे घरी यूज करण्यासाठी आमच्याकडे असे मोठे कप आहेत, असे कॉफीचे कप असतात ना त्या टाईपमध्ये, त्यामुळे छोटे कप फक्त कोणी आलं घरी तरच मी ते काढते, त्याच्यामुळे त्यांना वरती ठेवून दिलं, खाली ठेवून चालणार नाही. रुद्रने आतापर्यंत माझी भरपूर सारी भांडी फोडलेली आहेत, त्याच्यामुळे आता मी त्याच्यापासून सुरक्षित राहावं म्हणून वरती ठेवत असते. आणि बघा आता असं काही हँगर टाईप इथं मी रेडी केलं, बघा आता छान वाटतंय ना, आणि याच्यात बऱ्याचशा गोष्टी बसू शकतात आणि हालत पण नाही आहे, त्याच्यामुळे मला स्ट्रॉंग वाटतंय. तर आता बघूया किती दिवस राहतंय आणि किती दिवस टिकतंय ते. आणि डी आय वाय आपण काय करतो ना त्याचा आनंद खूप वेगळा असतो. तुम्ही पैसे घेऊन जी वस्तू घ्याल ना त्याचा डी आय वाय केलेली अशी आपण कम्पेअर करूच शकत नाही, खूप छान वाटतं. आणि हे बॉटलसुद्धा रुद्राने कलर केली होती आणि मी वरती त्याच्यावर थोडंसं डिझाईन बनवण्याचा प्रयत्न केला तर त्याने सगळीकडे हात फिरवून सगळी डिझाईन पुसून टाकली व्हाईट कलरची आणि वरून तो स्वतःच रागवलेला माझ्यावरती. त्याच्यानंतर त्याला इथं थोडंसं औषध पाजते आता. मला असं वाटतंय डॉक्टरांच्या औषधापेक्षा ना ह्या जे आयुर्वेदिक औषध आहेत ना त्याचा जास्त फरक पडतोय, त्याच्यामुळे मी हे त्याला देते, डॉक्टरांचं नाही दिलेलं.
जेवायला पण आज काही जास्त बनवायचं नव्हतं. वडापाव त्यांनी आणलेला तो खाल्ला होता, त्याच्यामुळे भूकच नव्हती. तर आज मी साधा वरण भात करणार आहे. रुद्राच्या तोंडाला जास्त चव नाही, तर म्हटलं त्याला वरण भात आवडतो, मग म्हटलं वरण साधं वरण करूया आणि मग भात करायचं, जिरा भात किंवा डायरेक्ट पांढरा भात करून द्यायचा, त्याला आवडेल तो. बऱ्याच जणांच्या कमेंट येतात की औषध दिल्यावर पाणी देऊ नको, पण तो ऐकतच नाही. औषध पिला नाही तोपर्यंत त्याला पाणी प्यायचंच असतं. तर चला आता आजचा ब्लॉग इथंच थांबवते. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.